आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे. काय सांगाल सर?
येत्या पंधरा जानेवारीला सोलापूर महानगरपालिका अ, महा अ, इलेक्शन्स अ, आहेत, त्यासाठी आम्ही प्रभाग दहा आणि प्रभाग अकरा याच्या अधिकृत अ, भाजप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी प्रचारासाठी आज इथे पदयात्रा काढत आहोत. तर म्हणजे या भागात स्वर्गीय महेश अण्णा कोठे हे सात वेळा नगरसेवक म्हणून निवडून गेले आहेत. एखादा व्यक्ती जर सात वेळा निवडून जात असेल तर त्या व्यक्तीने ह्या भागात विकास केल्याशिवाय लोक त्यांना एवढं प्रेम देत नसतात. आणि प्रत्येक वेळा त्यांनी ज्या पार्टीमधून उभारले त्या पार्टीमधून लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांच्या त्यांना महापालिकेत पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांची जी पावलांवरती पाऊल टाकून आज प्रथमेश असेल किंवा मी असेल, आज आम्ही इथे त्यांच्या स्मृती जागृत करत लोकांच्या ज्या आम्ही घरात भेटतोय की लोक आम्हाला त्यांची जुनी आठवणी सांगतायत आणि अण्णा कसं काम करायचे आणि या भागातला विकास त्यांनी कसं करून दिलेला आहे याची आम्हाला नेहमी आठवण करतात. त्याच त्याचीच पोचपावती कुठेतरी आज त्यांची आठवण म्हणून पुढच्या ज्या त्यांचे नगरसेवक आपण जास्तीत जास्त प्रमाणात जर महापालिकेत निवडून दिलात तर जे विकास अण्णांनी चालू ठेवला आहे, जो विकासाचा रथ आहे तो कुठेही थांबता कामा नये. खरं बघितलं गेलं तर महेश अण्णांनी सुरुवात केली त्यावेळेला ते पंधरा हजारामध्ये घरकुल मिळायचे, आज त्याच घरकुलांची किंमत पंधरा लाख रुपये झालेली आहे. महेश अण्णांनी मधल्या काळात वेगवेगळ्या समाज मंदिर या भागात लिहून बांधून दिलेत किंवा निधी उपलब्ध करून दिलेत. त्याचबरोबर इथं संभाजीराव शिंदे विद्या मंदिर शाळा असेल, त्या भागात शाळेची म्हणजे कुठली शैक्षणिक संकुल नव्हतं, त्यावेळेला कोठे परिवारांनी इथे एक शैक्षणिक संकुल सुरू करून या भागात विद्यार्थ्यांना, बिडी कामगार जे विद्यार्थी होते त्यावेळेला त्यांचे मुलं होते, जे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी शैक्षणिक एक पर्वणी इथं उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, आर्थिक असू दे, इथे रस्त्याचं काम असू दे किंवा ड्रेनेजचं काम असू दे किंवा नळाचं काम असू दे, आज मला वाटतं की जेवढ्या महा जेवढ्या महापालिकेमध्ये पाण्याच्या टाकी असतील, सर्वात जास्ती पाण्याच्या टाकी या भागात महेश अण्णांनी उभा केल्यात. तर एखादा आमदार जेवढं काम करू शकतो तर पंधरा ते वीस कोटीपेक्षा जास्ती निधी ते आपल्या नगरसेवकाच्या असताना कार्यकाळामध्ये खेचून आणायचे आणि इथं विकास करायचे. नक्कीच मला खात्री वाटते की त्यांच्या पावलावरती पुढेही प्रथमेश या भागात जास्तीत जास्त निधी इथं खेचून आणेल आणि या भागाचा विकास करेल. त्याचबरोबर इथे अजय पोन्नमजी असतील, आपले युवराज सरवदे असतील आणि बाकी सर्व जे उमेदवार इथं आता प्रचारात आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं एवढी मी विनंती करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.